नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मालवणी स्टाईल चिकन सुक्कं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मी बोनलेस वापरलेला आहे, तुम्ही विदाऊट बोनलेस वापरलं तरी देखील चालू शकतं. फोडणीसाठी आपल्याला 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घ्यायच्या आहेत. 2 तमालपत्र या पद्धतीने मी बारीक कट करून घेतलेले आहेत. सोबतच अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून इतकं मी चिकन मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि 2 टीस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी पाव कप इतकं सुकं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा, इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण यामध्ये सुकं खोबरं जे आहे ते काढून घेणार आहोत. हे बघा, आणि चांगलं खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे आपलं खोबरं भाजून तयार होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता लगेचच याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. आणखीन थोडंसं खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटांमध्ये इथे आपलं खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. पॅनमध्ये आता आपण 1 टीस्पून इतकं तेल काढून घेणार आहोत आणि तेलावरती आपण कांदा काढून घेऊया आणि लसूण सुद्धा. कांदा आणि लसूण आपल्याला छान परतून भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिट लागणार आहेत आपल्याला. तर गॅस मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा आणि लसूण सुद्धा चांगला भाजून झालेला आहे. हे बघा, खूप जास्त रंग आपल्याला काळपट करायचा नाहीये, इतकाच आपल्याला कांदा आणि लसूण परतून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपल्याला कांदा, लसूण आणि खोबरं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपण भाजून घेतलेलं खोबरं, कांदा आणि लसूण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, एक एक करून आपण सर्व जिन्नस काढून घेणार आहोत.
आता आपल्याला यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे इतके पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरला थोडंसं ओबडधोबडच फिरवून घेणार आहोत. हे बघा, एवढं जाडसर इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच चिकन सुक्का तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेला लसूण काढून घ्यायचा आहे आणि गॅस बारीक करून 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण इथे आपण चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आता तमालपत्र काढून घेऊया आणि सोबतच आपण जे मसाले आणि मीठ घेतलेले आहे ते काढून घ्यायचं आहे आणि चांगलं तेलावरती अगदी अर्ध्या मिनिटासाठी मसाले चांगले मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. हे बघा, मसाले चांगले इथे आपण परतून घेतलेले आहेत. आता जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण आपण यावरती काढून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला हे वाटण 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आता आपण हे वाटण परतून घेऊया. इथे आपण वाटण चांगलं 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे. chicken sukka बनवायला आपल्याला वाटण अगदी कमी लागतं. जेव्हा आपण चिकन रस्सा बनवतो त्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये वाटण लागतं. आता आपण सर्व चिकनचे पीसेस यावरती काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण हे चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गॅस इथे आपण थोडासा मीडियम करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी मसाल्यासोबत चिकन चांगलं मिक्स करून परतून घेऊया. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाहीये. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपण पाणी काढून घेऊया. चिकनला जे पाणी सुटतं त्यामध्येच आपण हे चिकन पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण एकदा झाकण उघडूया. हे बघा, इथे मी ताटामध्ये वरती पाणी ठेवून घेतलेलं आहे जेणेकरून आपला मसाला सुद्धा जळणार नाही. हे बघा, चिकनला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे.
हे जे चिकनचं पाणी सुटलेलं आहे यामध्येच आपल्याला हे chicken sukka तयार करून घ्यायचं आहे. वरतून अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. एकदा मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आता पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि चिकन पूर्णपणे शिजवून घेऊया. दर 5 मिनिटांनी आपल्याला एकदा झाकण उघडून चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. सुरुवातीला मी 5 ते 7 मिनिटांसाठी झाकणावरती पाणी ठेवून घेतलं होतं आणि त्यानंतर चिकनला जे पाणी सुटलेलं होतं त्या पाण्यामध्येच आपण चिकन चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, झाकणाच्या वरचं आपण पाणी नंतर काढून घेतलं होतं. एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, इझिली तुटलं जातंय. म्हणजे इथे आपला chicken sukka मस्तपैकी बनून तयार झालेला आहे. वरतून आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत आणि एकदा चांगली मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपला मालवणी स्टाईल चिकन सुक्का बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं मालवणी स्टाईल चिकन सुक्का बनवून तयार झालेलं आहे. याचा आस्वाद तुम्ही कोंबडी वडे, तांदळाची भाकरी किंवा घावनसोबत घेऊ शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.